नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नारायणगडावर दसरा मेळावा होणार आहे. मी दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. मराठा समाजाने प्रचंड संख्येने नारायणगडावर यायचं आहे. सर्वांनी एकजूट दाखवायची आहे. नारायणगडावर राजकीय बोलणे किंवा निर्णय होणार आहे. अशी एकजूट आणि शक्ती दाखवा, अशी की पुन्हा अशी एकजूट असणार नाही. मी दसरा मेळाव्याला जाणार आणि बोलणार पण आहे. दसरा मेळाव्याला तुफान वेगाने मराठा समाज येणार आहे. दसऱ्याच्या दिवशी 12 वाजता नारायणगडावर दसरा मेळावा होणार आहे. वेळ 12 वाजेची वेळ ठरलेली आहे. येणाऱ्या सर्व भक्तांना माझी विनंती आहे की दर्शन जरी सर्वांचे झाले तरी 12 वाजेपर्यंत गडावरच राहायचं आहे, असं मनोज जरांगे म्हणाले. 9 दिवसांच्या उपोषणानंतर manoj jarange patil यांच्यावर छत्रपती संभाजीनगरमध्ये उपचार सुरू आहेत. तिथे त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. मला आणि माझ्या समाजाला शक्ती दाखवण्याची गरज नाही. सरकारचा काय डाव आहे, बनवाबनवी आहे कळत नाही. सरकारने अभ्यासक बोलवायची गरज आहे का? तुमचा काही ट्रॅप आहे? आमच्याही अभ्यासक बोलवा, त्यांचाही विचार घ्या. माझ्या विरोधात रान उठून काही होणार नाही. 40 वर्षापासून तीच तीच चर्चा सुरू आहे, असं manoj jarange patil यावेळी म्हणाले आहेत. काय बोलताना मनोज जरांगे यांनी काल बोलताना मनोज जरांगे यांनी केंद्रीय गृहमंत्री व अमित शाह यांच्यावर जोरदार टीका केली होती. अमित शाह यांना कतली करायच्या का? दादागिरीने यांना सत्तेची खुर्ची आणायची आहे, पण जनतेने राजकीय एन्काउंटर केल्यास तुम्ही दिसणार नाही, अशा शब्दात मनोज जरांगेंनी टीका केली आहे. त्यावर प्रणीव दरेकर यांनी मनोज जरांगेवर टीका केली. त्याला आता मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर दिलं आहे. अमित शहा बोलले म्हणून आम्ही बोललो. आरक्षण प्रश्नावर मार्ग काढायचा. आचारसंहिता लागण्याअगोदर मराठा आरक्षण दिलं नाही तर सर्व मागण्या मान्य केल्या नाही तर पश्चाताप होईल, असं म्हणत जरांगेंनी त्यांना प्रत्युत्तर दिलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.